आमचा जो विरोध आहे त्या विरोधाची तीव्रता लक्षात यावी म्हणून आम्ही या ठिकाणी पुन्हा आजच्या दिवसात अठरा गावांचा बंद पुकारला आहे.
काय सांगू गड्या मला गाव सुटना, ह्याचा अर्थ असाच आहे की गावात प्रत्येक विकास कामं म्हटला तर प्रत्येक दृष्टीनं आम्ही आर्थिक असेल बाकीच्या ह्याला सगळ्याला सक्षम आहे. पाणी रोज आहे आमचं, रस्तं न म्हणजे सगळं ओकेच आहे गावात. आम्हाला हे सुख समृद्धी आनंद गावातलं गाव पण जगायचं आहे.
शहरानं पहिल्यांदा स्वतःच्या सुविधा सुधाराव्यात, स्वतःचं बेसिक स्ट्रक्चर अतिशय चांगल्या पद्धतीने करावं आणि आम्हाला हेवा वाटावा की आम्ही शहरात जाऊ.
कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न म्हणजे भिजत पडलेलं घोंगडं आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून हद्दवाढीचा प्रश्न सोडवण्यासाठी अनेक आंदोलन झाली, निदर्शनं झाली, मात्र अद्यापही हा या प्रश्नाचं उत्तर सापडलेलं नाही आहे. आता हद्दवाढीच्या संदर्भात हद्दवाढ समर्थन समिती आहे, हद्दवाढ विरोधी कृती समिती आहे, या दोन्ही समित्यांच्याकडून तीव्र आंदोलन होत आहे आणि त्यामुळेच ग्रामीण वर्सेस शहरी अशा पद्धतीनं संघर्ष निर्माण होताना बघायला मिळतोय. त्याच संघर्षाच्या पार्श्वभूमीवर धरणे आंदोलन देखील कोल्हापुरात झाली दोघी दोन्ही समित्यांच्या वतीने आणि आज कोल्हापुरातील वीस गावांमध्ये कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, जो हद्दवाढ विरोधी कृती समितीच्याकडून आहे. आणि आपण सध्या त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील वडणगे, जे कोल्हापूर शहराच्या अगदी लगतच असलेलं गाव आहे, या गावात आलेलो आहे. आपण बघू शकतो ही परिस्थिती, सध्या पूर्ण गाव बंद आहे आणि गावातील सगळे कामकाज बंद आहे, सगळे दुकानं या ठिकाणी बाजारपेठेतील बंद आहेत आणि त्यामुळे सध्या ही मुख्य बाजारपेठेचा जो परिसर आहे वडणगेतील तो सामसूम असलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि सध्या या हद्दवाढीच्या मुद्द्यावरती मंत्रालयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक देखील घेतली जाणार आहे आणि या बैठकीकडेच जो हद्दवाढीचा प्रश्न आहे तो कसा सुटतोय किंवा त्यावर काय निर्णय लागतोय याकडे सगळ्या कोल्हापूरकरांचं लक्ष अक्षरशः खरं तर लागून राहिलेलं आहे. कारण गावातील जी नागरिक आहेत त्या सगळ्या नागरिकांचं हद्दवाढीला खरं तर विरोध आहे आणि आपल्या गावातच सगळ्या सोयी सुविधा मिळत आहेत तर शहरात जायचं का असा प्रश्न आहे. त्यामुळेच खरं तर हा आजचा बंद पुकारण्यात आलेलाच आपल्याला दिसतंय. आपल्याबरोबर वडणगे गावचे सरपंच आहेत. सर नमस्ते. माजी सरपंच, काय सांगाल, कशा पद्धतीनं तीव्रता ही दाखवण्याचा प्रयत्न आहे?
निश्चित या ठिकाणी आज मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बैठक बोलवली हद्दवाढीच्या संदर्भात चर्चा करण्याकरता आणि त्या अनुषंगानं कालच आम्ही तात्काळ या ठिकाणी धरणे आंदोलन केलं होतं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला होता. आणि या बंदची तीव्रता किंवा ह्या आमचा जो विरोध आहे त्या विरोधाची तीव्रता लक्षात यावी म्हणून आम्ही या ठिकाणी पुन्हा आजच्या दिवसात अठरा गावांचा बंद पुकारला आहे. आणि तुम्ही बघताय, तुम्ही स्वतः फिरून बघितले वडणग्यामध्ये शंभर टक्के बंद यशस्वी आहे. याचा अर्थच असा की लोक उत्स्फूर्तपणे या बंदमध्ये सहभागी होत आहेत आणि आमच्या भावना या निमित्तानं उपमुख्यमंत्री नगर विकास मंत्रालयात पोहोचतील अशी अपेक्षा आहे.
खरं तर गावकरी म्हणून का खरं तर या हद्दवाढीला विरोध करावा असं वाटतंय, काय सांगाल?
गावकरी म्हणून खऱ्या अर्थाने विरोध करायचा झाला तर तुम्ही बघताय आपल्या गावात आता विकासाचं कशी आहे गंगा आमची. गाव आमचं ग्रामपंचायत सक्षम आहे विकास करायला. त्यामुळं एक गाणं आहे, तुम्हाला ते गाणं म्हणून दाखवतो तुम्हाला. काय सांगू गड्या मला गाव सुटना. ह्याचा अर्थ असाच आहे की गावात प्रत्येक विकास कामं म्हटला तर प्रत्येक दृष्टीनं आम्ही आर्थिक असेल बाकीच्या ह्याला सगळ्याला सक्षम आहे. पाणी रोज आहे आमचं, रस्तं न म्हणजे सगळं ओकेच आहे गावात. आणि राहिलेली शेती आम्हाला बिल्डिंगच्या विळाक्यात घालायची नाही आहे. आम्हाला हे सुख समृद्धी आनंद गावातलं गावपण जगायचं आहे, म्हणूनच आम्हाला हा तीव्र विरोध आहे. आणि विरोध ही तिने ही बघायचं आहे. ही गावातलं आता तुम्ही व्हिडिओ शूटिंग केलाय, हा फक्त ट्रेलर आहे. यात आम्हाला कुठल्याही आंदोलन असू दे काही असू दे, आम्ही त्या ठिकाणी सक्षम त्या ठिकाणी उभं राहून हा विरोध आणखीन तीव्र करून गावचं गाव पण जपण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
खरं तर जी हद्दवाढीच्या संदर्भात बैठक आहे त्या बैठकीत जो निर्णय होईल तो मान्य असेल का?
मान्य नसणार आहे.
मान्य नसणार आहे.
काय काय कारण काय?
नाही, मुळात तुम्ही आपण बघू शकताय की ग्रामपंचायतच्या माध्यमातून प्रचंड विकास होतोय. या ठिकाणी पंचवीस पंधरा तीस चोपन्न नागरिक सुविधा, पंधरा वित्त आयोग येणाऱ्या काळामध्ये सोळा वित्त आयोग येईल, जनसुविधा, शिवाय खासदार फंड, आमदार फंड, जिल्हा परिषद सदस्यांचा फंड, प्रचंड विकासाचा ओघ या ठिकाणी वडणग्यासारख्या ठिकाणी किंवा ग्रामीण भागात सुरू आहे. आणि मी निश्चित सांगू शकतो की मी सरपंच असताना काळामध्ये बोरवेल तीर्थक्षेत्र मंजूर केलं, राष्ट्रीय पेयजल योजना मंजूर केली, शिवाय पंचवीस पंधरा तीस चोपन्न म्हणून एकोणीस कोटीची कामं मंजूर केली आणि ती कामं आता एक्झिक्यूट झालेली आहेत. मी वडणग्यात फिरून बघू शकता काय परिस्थिती आहे.
एकूणच शहरात न जाता देखील गावात सगळे सोयी सुविधा मिळतात असं आहे आणि त्यामुळेच या सगळा विरोध आहे.
मुळात आमचं, मी आता जसं म्हणतो तसं की शंभर टक्के या सुविधा वडणग्यामध्ये मिळत आहेत आणि त्यामुळे आमचा विरोध आहेच, पण आम्ही निश्चित शहरापेक्षा उजवे आहोत. शहरानं पहिल्यांदा स्वतःच्या सुविधा सुधाराव्यात, स्वतःचं बेसिक स्ट्रक्चर अतिशय चांगल्या पद्धतीने करावं आणि आम्हाला हेवा वाटावा की आम्ही शहरात जाऊ, अशी परिस्थिती केली तर निर्माण केली तर आम्ही निश्चित त्यावेळी जाऊ, पण आता सध्या शहरापेक्षा आम्ही उजवं आहोत, त्यामुळे आम्हाला तिथे जायचं नाही.
नक्कीच शहरापेक्षा उजवा असल्यामुळं, अर्थात चांगल्या सोयी सुविधा ग्रामीण भागातच मिळत असल्यामुळेच आम आम्ही हा बंद ठेवतोय अशा पद्धतीच्या या प्रतिक्रिया गावकऱ्यांच्या आपल्याला बघायला मिळतात. आणि अशीच परिस्थिती कोल्हापुरातल्या इतर अन्य गावांमध्ये देखील आहे आणि त्यामुळेच सध्या कोल्हापुरातील या बंदची चर्चा अख्ख्या जिल्हाभरसह महाराष्ट्र राज्यात बघायला मिळते. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.